सोनू भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार आकाश दादा.
कुठं दिलेल्या आहे शेळ्या?
आकाश दादा, या शेळ्या चालल्या अकोला जिल्ह्यातलं पिंजर गावात चालल्या. अकोला जिल्हा पिंजर गाव. या शेळ्या आकाश दादा आपण जवळपास ही गाडीच्या मागच्या आठवड्यात जी गाडी आली होती, जवळपास माझ्या अंदाजी दहा बारा दिवस झाले असेल त्या गोष्टीला. ह्या शेळ्या आपण बावीस हजार रुपयाने ऑनलाईन शेळ्या दिलेल्या होत्या आकाश दादा. बावीस हजार प्रमाणे ऑनलाईन दहा शेळ्या आणि एक बोकड पस्तीस हजारचा आणि एक बोकड तीस हजार रुपयाचा ऑनलाईन सौदा केला आहे समोरच्याने आपल्यासोबत. तर त्या दिवशी त्यांनी अठ्ठेचाळीस हजार रुपये ऑनलाईन आपल्या फोनपेला केले होते. नंतर त्यांचा पैशाचा काही बजेट जमत नव्हता. मग पुन्हा त्यांनी आता एक तीन चार दिवस अगोदर जवळपास दोन लाख रुपये टाकले. दोन लाख टाकले आणि जी राहिलेली रक्कम होती माझ्या अंदाजे साठ पासष्ट हजार काहीतरी राहत होते, तर ते काल रात्री आपल्याला आले आणि आज रोजी आपण त्यांना इथून चाळीसगावहून गाडी लावून दिली दहा हजार रुपये भाड्यामध्ये. भाडं त्यांना द्यायचं आहे. चाळीसगावची गाडी लावून दिली दहा हजार रुपयामध्ये आणि शेळ्या चालल्या अकोला जिल्ह्यात चालल्या शेळ्या अकोला जिल्ह्यात चालल्या.
अकोला जिल्ह्यात चाललंय का?
हो, इथून जवळपास आकाश दादा तीनशे किलोमीटर शेळ्या चालल्या. त्या टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या दिल्या आपण ऑनलाईन त्यांना. बघून घ्या वस्तू.
क्वालिटी दावा सोनू भाऊ.
आकाश दादा दहा बारा दिवस झाले तरी समोरच्याचा एक रुपया सुद्धा आपल्याला खायचा नव्हता. आपण फक्त जबानचे पक्के माणसं आहोत. समोरचा म्हणे मी पैसे टाकतो, त्याचा माल मी दहा बारा दिवस अजून सुद्धा सांभाळलेला आहे आकाश दादा. एक्स वाय झेड जर कधी एखादी दुसरा राहिला असता तर त्याला सांगितलं असतं की बाबा तुझा वायदा संपला, तुझे पैसे पण गेले, तू आम्हाला फिरून फोन करू नको. पण आकाश दादा आपल्याला जवानला बट्टाने लावायचं आहे. आपलं म्हणणं एकच होतं, आम्हाला पैसे दे, आपला सौदा झालाय, तुला शेळ्या गाडीत चढवून देऊ. दादा गाडी पण लावली आहे, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो. शेळ्या गाडीत चढवून देऊ. हे बघून घ्या, टॉप क्वालिटी आहे. भावनगरच्या अंगठ्या म्हणतात चोवीस कॅरेट सोनं. आकाश दादा टॉप क्वालिटी मध्ये शेळ्या दिल्या, प्युअर चोवीस कॅरेट सोनं आणि नाथखुळा वस्तू दिली आकाश दादा. म्हणजे समोरच्याचा इतका विश्वास आहे, तशीच वस्तू पण चालली आहे, लक्षात घ्या. खोटं बोलून व्यापार कधी होणार नाही सोनू चव्हाणकडे, एक लक्षात घ्या. तुम्ही मला दहा हजार बी टाकले, पन्नास हजार बी टाकले, फक्त आमचा विषय कधी आम्ही समोरच्याचे बांधलेलं राहतो, टोकनचा एवढाच विषय राहतो. टोकन नाही टाकलं तर आम्ही तुमचे बांधलेले राहत नाही. समोरच्याने टोकन टाकलं होतं, मग आज ते शेवटी दहा बारा दिवसानंतर का होईना त्याचा माल आपण पोच करतोय. बघा क्वालिटी एक नंबर वस्तू आकाश दादा. पाहून घ्या माप, तिला म्हणतात चोवीस कॅरेट सोनं. पा वस्तू हे बा आकाश दादा, वस्तू पाहून घ्या, एक नंबर शेळी शेळी पाहून घ्या.
आकाश दादा, गरीबाची म्हैस हे पाहून घ्या. नऊ गाबणे आणि एक पिल्लावाली दिली. हे बा पा गरीबाची म्हैस आकाश दादा, एक नंबर टॉप क्वालिटी मध्ये शेळ्या दिल्या दादांना, पाहून घ्या. ही बा गरीबाची जर्सी गाय आकाश दादा, पाहून घ्या वस्तू. गरीबाची गाय म्हणता आकाश दादा हिला. हे बा वस्तू म्हणजे वस्तू आकाश दादा, टॉप क्वालिटी मध्ये पाहून घ्या. ही पाहून घ्या आकाश दादा. ही थोडी पाय काढते गाऱ्यामुळे, पण ते म्हणे मी दवा पाणी करून घेईन, ही शेळी द्या म्हणे, नाही तर एक लाल शेळी द्यायची होती त्यांना. हे पाहून घ्या आकाश दादा, टॉप क्वालिटी मध्ये वस्तू पाहून घ्या. ही बा आकाश दादा वटी तांबड्या कलर मध्ये, ही बा पाहून घ्या. ही पण वस्तू हा एक नंबर वस्तू आहे बा. पहा आकाश दादा, सुंदर एकदम चेहरापट्टी क्वालिटी. ती जनेल बकरी आणले बच्चावली, दोन बच्चावली बकरी. हे बा आकाश दादा पाहून घ्या वस्तू हा, एक नंबर शेळी दिली, पाहून घ्या.
हा तुझा आहे मी.
म्हशीच्या म्हशी आकाश दादा, आपण असा माणूस आहे ज्यांनी आपल्याला जशी किंमत दिली बावीस हजार प्रमाणे तशीच क्वालिटी पण पाठवतोय. पाहून घ्या गरीबाची गाय, हिला म्हणतात जर्सी गाय गरीबाची. हे बा आकाश दादा, गरीबाची जर्सी गाय म्हणतात हिला. ही पाहून घ्या वस्तू आकाश दादा, हे बा पाहून घ्या टॉप क्वालिटी मध्ये हा.
अच्छा, पालवी पालवी.
फक्त एवढी एक शेळी कच्ची आकाश दादा, नऊ गाबणांमध्ये एवढी एक कच्ची जाईल. ही जवळपास एक महिना दीड महिना घेईल जणाला, ते पण त्यांना मोकळं सांगितलं चालेल म्हणे, पण माप मोठं आहे, माप मोठं आहे म्हणून शेळी टाकली. पाहून घ्या शेळ्या बा, बोकडे बी आणलं तर उठून. हे बा आका दादा, ही दोन बच्चावली. ही बा गरीबाची गाय दुसऱ्याच वेताची, पण वस्तू खाली नाथ खुळा. ए पा वस्तू नरम तटक आका दादा बा, दुसऱ्याच वेताची पण वस्तू दोन पिल्ल हिला, हिला दोन बच्चे द्यायचे आपल्याला. पा वस्तू आणि बोकडे, दोन बोकडे आका दादा, ते पण धावतो तुम्हाला. दहा शेळ्या आणि दोन बोकड ऑनलाईन चालले. आणतो बोकड मोठा बोकड. पहा आकाश दादा, हे बोकडं त्या दिवसापासून दिले, आपण व्हिडिओ काढला होता का त्या दिवसापासून सौदा झाला, जवळपास तीन आठवडे झाले यांना देऊन. पाहून घ्या वस्तू.
यो बाळडा केवढ्याला दिले?
लो पस्तीस हजारला दिला आकाश दादा, मोठा मोठा पस्तीस हजारला आणि तीस हजार रुपयाचा.
यो पस्तीस हजारचा दिले. असं आहे का?
टॉप क्वालिटी मध्ये बोकड पाहून घ्या वस्तू, बोकड नाच खुळा वस्तू. थोड्या गारा पाणी चालू होता चाळीस गावला, त्याच्यामुळे पाय काढून राहिले ते, पण माप म्हणजे माप एक नंबर. पाच शेळ्या त्या बा, ही गाडी पण पाहून घ्या, गाडीत चढवायचे ते. किती भाडं घेतलं विचारून घ्या तुम्ही.
हे बा आकाश दादा दोन शेळ्या दिल्या आहे ना ऑनलाईन आपण. दादांच्या आठ दहा दिवसापासून पैसे आपल्या खात्यावर आलेले होते, पण आता आज आले ते शेळ्या घ्यायला. कुठून आलेत?
दर्यापूर, अमरावती.
दर्यापूर, जिल्हा अमरावती. किती शेळ्या घेतल्या?
दोन.
दोन. कितीला घेतली जोडी?
बेचाळीस हजार.
आकाश दादा बेचाळीस हजार रुपयाला जोड दिली आहे. टॉप क्वालिटीमध्ये टॉप क्वालिटीमध्ये दिली आहे. पाहून घ्या सायटा, तुम्हाला सायटा जाऊ तुम्ही. बा पहा वस्तू आकाश दादा, एक नंबर. इकडून बघ, पहा वस्तू म्हशी दिल्या आकाश दादा गरीबाच्या. बस ही गाडी आणली त्यांनी, गाडीत टाकायची आता शाळा. एक नंबर जोडा, तिसऱ्या तिसऱ्या वेताचे तो टॉप क्वालिटीमध्ये. हे पाहून घ्या, तिसऱ्या तिसऱ्याच वेताचे टॉप क्वालिटीमध्ये गाडीत टाकायचे आहे. सोडू नका त्यांना. आकाश दादा टॉप क्वालिटीमध्ये माल दिला आहे दादांना. पाहून घ्या वस्तू, एकच नंबर शेळ्या काढल्या बरं का आकाश दादा, डबल हड्डी टॉप क्वालिटीमध्ये. पाहून घ्या वस्तू, एक नंबर शेळ्या दिल्या आहे त्यांना आपण. पाहून घ्या वस्तू. नमस्कार दादा, कुठून आले?
नमस्कार. सिल्लोड.
सिल्लोड. किती शेळ्या घेतल्या आता?
पाच.
पाच घेतल्या. काय भावाने घेतल्या?
एकोणीस हजार रुपये.
एकोणावीस हजार प्रमाणे एक शेळी.
हां हां.
कस काय वाटली क्वालिटी तुम्हाला?
क्वालिटी चांगली.
शेळ्या आवडल्या?
हो.
आवडल्या ना शेळ्या?
हां हां.
पैशाच्या हिशोबाने बरोबर आहे का शेळ्या क्वालिटी?
हां, चांगली.
पहा का दादा, गिऱ्हाईक एकदम खुश आहेत आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी दिली आपण त्याला. टॉप क्वालिटीमध्ये माल काढला आहे. पाहून घ्या वस्तू, एक नंबर म्हशीच्या म्हशी आहे. पाहून घ्या. पहा आकाश दादा, हे पाहून घ्या. थोड्या कच्च्या आहे शेळ्या. त्यांनी स्वतः सांगितलं की बा मला कच्च्या शेळ्या पाहिजे बा असं. तर आपल्याकडे तोलावरच्या पण होत्या, ही पहिल्याच होत्या ते. पाहून घ्या शेळ्या. टाक रे बकऱ्या गाडीत. एक काम करा आता, आता बोलू नका एक शब्द बी.
आता आमच्यापाशी राहिलं पाहिजे.
दादा साडे सतरा बी जाऊ द्या आणि तुमचे साडे एकोणावीस एकोणावीस अठरा हजार रुपयांनी बकऱ्या ठोका. द्या बकऱ्या मन मोकळं पाहिजे.
नको नको
अठरा दिला
त्यांच्या पाच बकऱ्याला भाव
दिलाय, काढा पैसे जातील. द्या अठरा प्रमाणे देऊन टाकले आकाश दादा. फक्त दोन शब्दात सौदा केलाय. आणि आजच्या चार महिन्यापूर्वी सुद्धा आपल्याकडे आले होते शेडच्या मळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये. साडे दहा हजार का अकरा हजार फळकर पाटा घेतल्या होत्या. किती घेतल्या होत्या पाटा?
चार पाच एक बोकड.
चार पाठी. काय भावाने घेतल्या होत्या?
ती तू बोलते ते
साडे दहा आणि अकरा अकरा हजार रुपयांनी चार पाठी एक बोकड
तेरा हजार रुपये का साडेबारा ने असे साडेबारा ने हा अकरा ने अकरा ने हा
खोटं बोलत
दिलता आकाश दादा.
हा एक बोकड्या आता आपण दावणीला बांधलेला त्या का दोन तीन जणांनी पाटा पाटाच घेतल्या त्या.
आणि कितव्यांदा माझ्याकडे आले ते पण सांगा. कितव्यांदा?
चौथ्यांदा.
अं, बऱ्याचशाच पाट त्या हप्त्याला आपण बरं आज ती आणि अजून एकाच्या मधला पाच दिले आपण
चौथी ट्रिप आहे आकाश दादा. तीन वेळेस. आता चौथी ट्रिप आहे, चौथी ट्रिप चालली बार्शीला.
हा, एक बोकड्या.
क्वालिटी कस काय वाटली तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर क्वालिटी देतो आकाश दादा आपण. तिथून निघाल्यानंतर सोनू चव्हाण शिवाय कुठे जात नाही, फक्त आपल्या गोट्यावर येतात.
फक्त जीव लावा बच्चांना.
तिथं क्वालिटी म्हणजे क्वालिटी दिली त्यांना.
आणि आठ दहा दिवस कमी दूध पाजायचं.
पहा क्वालिटी आकाश दादा.
आठ दहा दिवस तुमचे जे बच्चे होते ना त्यांना कमी कमी दूध.
देतो बोकडे बी देतो देतो देतो.
मावशी काय म्हणते?
पहा आकाश दादा क्वालिटी बकरे आकाश त्यांनी.
चारशे किलोमीटर आला.
चार किलोमीटर.
पण तुम्ही इतक्या लांब येऊन सातच बकऱ्या घेऊन झाले ना, दहा पंधरा बजेट मग नाही ना, जोडदार करून आणायचा. पाच सहा बकरी आला म्हणजे तुम्हालाही परवडतं ना, बरोबर आहे की नाही?
घ्या नोट घ्या, संध्याकाळी बाळूमामाचं नाव घ्या, मन मोकळं झालं. बाळूमामाचे नाव.
कोणते दोन वापिस करायचे करून घ्या.
भैया नमस्ते.
नमस्ते.
कुठून आलेले?
बार्शी.
बार्शी. तालुका कोणता?
बार्शी तालुका.
बार्शीवर. तुमचं नाव काय?
गणेश दीपक सुरोशे.
गणेश दीपक सोरोशे.
सुरोशे.
किती शेळ्या घेतल्या सोनू भाऊकडनं?
आठ.
आठ शेळ्या घेतल्या.
हा.
काय भावानी सौदा झाला तुमचा?
अठरा.
अठरा हजारनी.
हा.
क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी चांगली वाटली.
चांगली वाटली ना? तुमच्या हाताने शेळ्या काढल्या ना तुम्ही निवडून?
हा.
जी पसंत पडली तीच काढली ना?
हा, बोल की.
हे बा आका दादा, हे आजीन ते येले, आजीन त्यांनी शेळ्या घेतलेल्या आहे.
एक मिनिट, किती वेळेस आले ते पण विचारा त्यांना.
किती वेळेस आले?
चार वेळेस.
चौथींदार वापस आहे ना?
येणार.
अजून येणार पाचव्यांदार?
येणार.
या या.
आकाश दादा, भावनगरची क्वालिटी आणि चोवीस कॅरेट सोनं घ्यायला सोनू चव्हाणकडे यावंच लागतं, लक्षात घ्या. टॉप क्वालिटीमध्ये हे पाहून घ्या म्हशी. आकाश दादा टॉप क्वालिटीमध्ये पाहून घ्या वस्तू, एक नंबर क्वालिटी दिली आकाश दादा. म्हशीच्या म्हशी शेळ्या दिल्या, फक्त एवढी एक कच्ची आहे. हे पाहून घ्या शेळ्या, हे पाहून घ्या म्हशी, एक नंबर वस्तू दिली पा. हे बा, हे पाहून घ्या आकाश दादा, गरीबाच्या गाई या. ही बी एक शेळी कच्ची आहे, पण माप आहे टॉप क्वालिटी मधलं. पाहून घ्या वस्तू. टाका शेळ्या गाडीमध्ये अलीकडे चला टाका आता गाडीत.
धरून ठेवा, धरून ठेवा.
ए, आपली गाडी राहिली गाडी.
एक नंबर क्वालिटी दिली आकाश दादा, टॉप क्वालिटी मध्ये माल दिला त्यांना. पाहून घ्या वस्तू, चेहरापट्टी पा शेळींची, शिंगडी चेहरापट्टी सगळ्या दुसऱ्या तिसऱ्यामध्ये एकच नंबर वस्तू दिली.
नमस्ते दादा.
नमस्ते.
कुठून आलेले?
भीमाशंकर मंचर.
भीमाशंकर मंच.
हा, नारायणगाव जवळ.
नारायणगाव. तुमचं नाव काय?
आंबेगाव तालुका. माझं नाव बाळू पिंगळे, वडगाव काशिंबेग.
सोनू भाऊकडनं किती शेळ्या घेतल्या?
सोनभाऊकून घेतल्या वीस दहा शेळ्या.
दहा शेळ्या घेतल्या.
हा.
कसा सौदा झाला?
सौदा झाला वीस शंभरनी.
वीस हजार शंभरनी.
हा.
क्वालिटी कशी आवडली तुम्हाला?
क्वालिटी लय टॉप वाटली, पण जरा आमची थोडे मनाने जरा शेपाशाने कडाक बसल्या, पण तरी समाधानी आहे आम्ही.
असं आहे का?
हा, मालच तसं आहे.
हा.
पण आता थोडं रडाय पाहिजे ना.
असं आहे का?
पण काय मालच आहे तो.
असं आहे का?
क्वालिटी माल आहे.
तुम्हाला क्वालिटी आवडली म्हणून तुम्हाला
हे काय आहे? हे कसं आहे, नुसतं पाहिलं आहे ना.
पहिल्यांनी डबल अड्डी म्हणतात तिला, डबल अड्डी.
हे पाहून घ्या डबल हड्डी म्हणता याला, टॉप क्वालिटी डबल हड्डी.
हा. आता काय आहे? हे काय आहे आता असं एवढा माल असल्यावर काय आहे? काय नाही, नाराज नाही होणे, काय नाही, एक नंबर आहे.
आकाश दादा त्यांना शेळ्या घ्यायच्या होत्या एकवीस हजारानं, पण रडाचं कसं, सोनू भाऊला पकडायचं कसं, बरोबर. आणि आता म्हणते का शेळ्या आम्हाला लय भारी भेटले, वीस शंभरनी लय भारी भेटल्या. हो एकवीस नी बी घ्यायची तयारी होती आकाश दादा त्यांची शेळ्या. आणि पा वस्तू जरा नजर मारा शेळीवर, सगळ्या मांडीवरच्या शेळ्या. तिला ताबा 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 पळा कुठं ताबा. हे बा आकाश दादा, हे बकरी घे रे, हे बा इथे साईड आहे घे बा. पा आकाश दादा शेळ्या करा या बारी बारी बकऱ्या आल्या इकडे. हे बा हा वस्तू आकाश दादा पाहून घ्या वस्तू, हा टॉप क्वालिटी मध्ये पाहून घ्या. हिला म्हणता गरीबाची म्हैस, हे पाहून घ्या आकाश दादा. हे बघा, हे बघा, बघा ही शेळी बघा, ही लाल शेळी पण पहा. हे बघा, ही बुच्ची बघा, ही लाल बघा, हे पाहून घ्या. पाया सोळा वर्ष काय शेळी, एक नंबर शेळ्या दिल्या आकाश दादा टॉप क्वालिटी मध्ये.
त्याला अठरा हजार सांगितले.
ही बा गरीबाची म्हैस मोरी आकाश दादा, ही बा गरीबाची म्हैस चालली बा.
हो त्यांचा घ्या ना, हो त्यांचा फोटो घ्या.
घेतला ना सगळ्यांचा काय व्हिडिओ आला ना
चला आकला घ्या इकडे शेळ्या घ्या.
बाकीचे बावीस हजार.
आकाश इकून आकाश दादा टॉप क्वालिटी मध्ये शेळी दिली बा, नरम चटक आहे बा. बस एकच नंबर वस्तू दिली आकाश दादा. किती किती केली?
बावीस हजार.
बावीस हजारला दिली बा आकाश दादा. कहाँ से आए तुम?
गुजरात.
गुजरात, कडोदरा. कडोदरा ना?
सागबारा.
सात बारा, सात बारा. आकाश दादा गुजरात राज्याचे ते सात बाराहून आले. हे बघ टॉप क्वालिटी. चढाव दादू बकरी. हे बा एकच नंबर शेळी दिली त्यांना आपण दादांना. एक शेळी घेण्यासाठी आपल्या शेडवरती आले आकाश दादा. हे बा आपल्या शेडवरती आले. हे बघा एक शेळी घेण्यासाठी. हे बघा गुजरात पास, हे बघा गाडी पास आहे. एकच नंबर शेळी दिली आकाश दादा त्यांना टॉप क्वालिटी मध्ये. वस्तू म्हणजे वस्तू दिली, क्वालिटी एक नंबर. हे पहा शेळी
बॉर्डर पे खड़े रहेंगे ना, बॉर्डर पे तुमको एक बकरी उतार के दूंगा, इतना दूर आने की जरूरत नहीं तुम्हारे. बराबर. पण तुम मेरे गाड़ी के हाथ
घ्या उभी बोकड्या घे.
मस्ती नहीं करना ना, नहीं तो मग गाडी पाहून गेलो.
नाही नाही, अरे काही मस्ती नाही करणार ते, गाडीत नाही मस्ती करणार, काही टेन्शन नको.
नाही मागे राहू त्याला, बकरा मोठा.
त्याला पुढे राहू द्या, तो माग बकऱ्या दाबून मागून टाकलं का. चला घ्या बकऱ्या घ्या पटापट. आहे आणि त्याला शिरडावाला बकऱ्या. चल चढाव. बच्चावाली आका दादा, दोन बच्चावाली चालली माल. चल घे आण पटापट.
संध्या चाल चढाव तू आण तू दुसरी आण वय. संध्या घे चल आण दुसरी आण सोड तिला.
इकडे टाकतो.
हा टाक.
चढाव चढाव तू ती.
टाकतो बरोबर चढून जाते मग.
दोन दोन झाल्या बकऱ्या हो. पहिले दोन बकरे. तीन तीन घे ती. ठीक आहे चढ. चार ठीक आहे चार. उडी मार ना. चार घे संजय वंडीन त्या घे. घ्या जवळ घ्या. चार चार घे ती. चढाव याच्या पडले. चढा घे. हं. पाच हं, घे घे. पाच एक सहा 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 ठीक आहे वंडी. सहा एक सात चढ सात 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 आणि आण नाही, सात ठीक आहे आठ. ही चढा मोठी पहा का दादा म्हैस. आठ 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 चढावर आठ आठ. ही घ्या रे नऊ. ती एक आण रे फुली ती सफेद कानवाली आण. ठीक आहे नऊ. संजय हिला घे नऊ. ही सफेद कानवाली सफेद कानवाली नऊ आण ती. चढाव रे. नऊ नऊ एक दहा. आकाश दादा दहा शेळ्यान दोन बोकड चालले. अकोला जिल्हा. जाऊ द्या. म्हैस जर्सी गाय पाहून घ्या. गरीबाची जर्सी गाय.
लोटून लोटून फक्त टाकून देते. बस बस
अरे लोटू नका तुम्ही पहिले बकरी टाका.
तुम्ही टाका.
पार्टिशन मारा तुम्ही.
टाका.
पालका लावा.
त्या कोपडा तिला.
हिला तर हिला तर इकडे.
हा उद्या
चढाव तिला. दहा शेळ्या दोन बोकड चढले आकाश दादा संपूर्ण. भाडा किती घेतलं भाऊ?
दहा हजार रुपये.
दहा हजार. किती किलोमीटर आहे?
दोनशे ऐंशी किलोमीटर.
दोनशे ऐंशी किलोमीटर चालले आकाश दादा.
कोणत्या गावाला?
दहा हजार रुपये भाडं. पिंजर पिंजर.
तीन हजार बाराशे टाका.
हम्म अकोला जिल्ह्यातलं पिंजर. जाऊ द्या मग हळूहळू हो.
हो हो चला.
ही गाडी आणली आकाश दादा त्या बाबांनी. सिल्लोडून आले ते आपल्याकडं. पाच शेळ्या दिल्या त्यांना. बाबा कुठून? इकडून का इकडून? कुठून जायचं? इकडून का इकडून? इकडून डायरेक्ट हवेला, डायरेक्ट हवे. हा मग मग जाईल ना. हे बा आकाश दादा, बाबा ते आले होते. कुठले बाबा तुम्ही? हा सिल्लोड सिल्लोड. जाऊ द्या. पाच शेळ्या दिल्या त्यांना आपण.
व्यापारी आहे बाबा ते.
हा टॉप क्वालिटी मध्ये दिल्या पाच शेळ्या.
म्हशी यार.
बाबा म्हशीची व्यापारी आहे ते.
बाबांनी आम्हाला म्हशी म्हशी म्हणून चांगलं.
त्यांच्या बाई देईन दादू ती एक बकरी अजून.
शिंदर ना त्यांच्या शिंदर ना. उचल मागून, उचल उचल ना तू मागून उचल ना. नीट नीट जरा ना, मान धरा ना मान. उचल उचल संजय.
चढावर आकाश दादा वस्तू चोवीस कॅरेट सोनं टॉप क्वालिटीमध्ये. हा वस्तू एकच नंबर आहे. फुल साईजच्या शेळ्या दिल्या त्यांना, पाहून घ्या. एकच नंबर वस्तू काढली त्यांनी, जबरदस्त वस्तू काढली बाबांनी. ते बाबा बसले का फोनवर बोलताय, त्या बाबांनी केला तो सौदा, तेव्हा ते फोनवर बोलताय त्या बाबांनी. एक नंबर वस्तू काढली त्यांनी. पाहून घ्या शेळ्या पाचच घेतल्या पण एक नंबर नगिना काढल्या, दुसऱ्या तिसऱ्या मधल्या जे सगळ्या. चला मारा फळ्या मारा. आकाश दादा शेळ्या किती भाडं घेतलं दादा सिल्लोडचं?
चार हजार.
चार हजार. एकशे दहा किलोमीटर, एकशे दहा किलोमीटरचं चार हजार भाडं घेतलं आकाश दादा. इथून गाडी लावून दिली आपण त्यांना चाळीसगावहून, आणि त्यांनी ना फोर व्हीलर स्विफ्ट डिझायर आणली, ती आपल्या घरी लावली, ती पण धावतो मी तुम्हाला.
उचला एक जण वर जा, वर जा त्यांना मध्ये अकरा मध्ये
जय बाळूमामा. बस एक जण बकरा आडावा वर. बाळू तुम्ही वर जा, तुमचं काम नाही खाली, तुम्ही वर जा, फक्त बकरा उडी नका मारू बाळू,
हळू हळू हळू
लक्ष ठेवा फक्त शेळींवर. चला आण रे, घ्या दोन पहा आकाश दादा शेळ्या टॉप क्वालिटी. पांगा पाहून घ्या शेळी कच्ची आकाश दादा, महिने दीड महिने वस्तू पा.
उचला
बाळू भाऊनी नगिना घेतली बरं आकाश दादा. हो वस्तू म्हणजे वस्तू घेतली. हे पाहून घ्या म्हैस.
बाळूदादाच्याच पहिल्या गेल्या गाडीमध्ये हो.
हो पहिल्या तुमच्याच चालड्या दोघी. हे पहा आकाश दादा वस्तू पाहून घ्या ही म्हैस गरीबाची टॉप क्वालिटी, एकच नंबर वस्तू आहे आकाश दादा.
उचला.
पा ही पाहून घ्या.
किती झाल्या? चार का?
हा चार चालड्या.
मोजून घ्या बरं का. हा उचला
ही पाहून घ्या वस्तू. पाच चढाव मोरी. ही बघा आकाश दादा मोरी म्हैस गरीबाची. सहा सहा ही घ्या सात मोठी. हे बा वस्तू जाफर म्हैस सात. द्या ही मोठी आठ. ही बा आठ
उचला उचला
आठ.
झालं का नऊ?
ही बा नऊ. उचल ही नववी, नववी शेळी उचला.
उचला उचला.
ती लाल आणा पकडून. ती एक दहा, ही लाल दहा आकाश दादा.
जरा जरा कमी धरा. वीस शेळ्या काढता खाली वीस. तुम्ही तर दहा मध्ये दहा दहा ठेव भाऊ म्हणे, दाटी होऊन जाईल म्हणे दहा मध्ये.